दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिकेच्या हद्दीतील सर्वात मोठ्या आडगाव गावात अठ्ठावीस जून रोजी जनसेवक अतुल दादा मते यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित अभिष्ट चिंतन सोहळा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. या कार्यक्रमाचं आयोजन मारुती मंदिर देवस्थान आडगाव येथे करण्यात आलं होतं. अतुल दादांच्या कार्याला मानवंदना देण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी गावकरी, हितचिंतक, पदाधिकारी आणि तरुण वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या कार्यक्रमाची शोभा वाढवणारी उपस्थिती म्हणजे Nashik लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार राजाभाऊ वाजे, दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्करराव भगरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट शहर जिल्हाध्यक्ष आणि Nashik मनपाचे माजी नगरसेवक गजानन नाना शेलार, माजी आमदार बाळासाहेब सानप, Nashik मनपाचे माजी स्थायी समिती सभापती उद्धव बाबा निमसे, राष्ट्रवादी काँग्रेसचे मुन्नाजी अन्सारी, प्रतिष्ठित नागरिक शंकरराव मते, अमोलदादा मते, भाऊसाहेब मते, शांताराम मते तसेच police निरीक्षक संजय पिसे यांच्यासह अनेक मान्यवर आणि कार्यकर्ते. अतुलदादांच्या सामाजिक कार्याची दखल घेत अनेक मान्यवरांनी त्यांच्याविषयी गौरवोद्गार काढले. यावेळी दादांना शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. संपूर्ण सभागृहात उत्सवाचे आणि एकोप्याचे वातावरण अनुभवायला मिळाले. या कार्यक्रमादरम्यान police निरीक्षक संजय पिसे, खासदार भास्करराव भगरे आणि गजानन नाना शेलार यांचा विशेष सत्कार करण्यात आला. दादांच्या कार्याच्या साक्षीने हा सोहळा अधिकच संस्मरणीय ठरला. यावेळी अतुल दादा मते यांनी भावूक शब्दात जनतेच्या प्रेमाचा स्वीकार करत सांगितलं की ही भावना हीच माझी ऊर्जा आहे. समाजासाठी झगडायचं हे माझं व्रत आहे.
अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी आमचे शहराचे अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक गजानन शेलार, दिंडोरी लोकसभाचे खासदार माननीय भास्कर भगरे सर, Nashik लोकसभा मतदारसंघाचे खासदार राजाभाऊ वाजे व पक्षाचे सर्व पदाधिकारी आणि सर्व ग्रामस्थ, खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी आज उपस्थित झाला आणि अतिशय जबाबदारीने सांगावं लागतंय की ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी, खासदारांनी, नानांनी जे भाषणात सांगितलं, खूप मोठी संधी आपल्या पुढे होती, पण संधी एकदाच मिळत नाही, त्यासाठी काम करत राहावं लागतं आणि काम करत राहिलं तर नक्कीच आयुष्यात एक चांगली संधी या ठिकाणी मिळत असते. आणि मी नानांना शब्द देतो की एक चांगलं काम या ठिकाणी आपण करत राहू आणि नक्कीच आपल्या पक्षाकडनं एक चांगली संधी आपल्याला मिळेल आणि तुम्ही ज्या संधी द्याल त्या संधीचं सोनं करून दाखवल्याशिवाय या ठिकाणी मी राहणार नाही. आणि Nashik महापालिकेत जसं मगाशी सर म्हटले, नाना म्हटले, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचा झेंडा फडकवल्याशिवाय राहणार नाही. कारण या ठिकाणी ही सर्व जी आडगाव ग्रामस्थ आहे, उपनगरातील सर्व नागरिक आहेत, ते सर्व या प्रेमापोटी आणि आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले. या सर्वांचे आशीर्वाद येत्या निवडणुकीत नक्कीच आपल्याला मिळतील अशी आशा बाळगतो. आपण या सर्व ठिकाणी आपण सर्व आलात याचे खऱ्या अर्थाने मी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
तसेच खासदार भास्करराव भगरे यांनी अतुलदादा मते हे तरुणांचं प्रेरणास्थान आहे, त्यांचं सामाजिक योगदान मोठं असल्याचंही सांगितलं.
अतुलदादा मते यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ज्यांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलं असे आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक आदरणीय गजानन नाना शेलार, या कार्यक्रमासाठी उपस्थित मुन्नाभाई आहे, कातकडे भाऊ आहे, कालपाडे साहेब आहे, त्याचप्रमाणे श्याम गायकवाड, जगताप आहेत आणि सर्वच मान्यवर मंडळी, अतुलदादाचे वडील, अतुलदादाचं कुटुंबीय आणि अतुलदादावरती प्रेम करणारे आडगाव नगरीतील सर्वच बंधू भगिनी, मी अतुलदादाला आपल्या सगळ्यांच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो की आपल्या हातून खूप चांगल्या पद्धतीचं काम या पंचक्रोशीमध्ये घडो अशी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. तर अतुलदादाबद्दल काय बोलायचं आपल्याला सगळ्यांना माहिती की एक प्रामाणिक कार्यकर्ता. नाना आपल्याकडून काही चुका निवडणुकीमध्ये झाल्या, आता त्याबद्दल फार बोलत बसण्यापेक्षा आता थोड्याच दिवसामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहे आणि जो करतो त्याच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. ठीक आहे, आमदारकीच्या वेळेस काय झालं ते त्याची चर्चा करण्यापेक्षा इथून पुढं जो प्रामाणिकपणे काम करेल, ठीक आहे, जे काय व्हायचं निवडणुकीमध्ये शेवटी जनता ठरवत असते आणि असे होत करू. मी अतुल दादाचा माझा संपर्क तसा अगोदर असेल, परंतु निवडणुकीमध्ये विधानसभेची निवडणूक लागली आणि लागल्यानंतर जगदीश भाऊ एका बाजूला प्रयत्न करत होते, दुसऱ्या बाजूला अतुल दादा प्रयत्न करत होते आणि दोघांची तुलना जर केली तर सारखेच. मग आता दोघांमधून फायनल होईल, परंतु मध्येच शेवटी पक्षापुढे किंवा पार्टीपुढे आपल्याला जाता येत नाही. परंतु जो प्रामाणिकपणे काम करतो, जर त्यावेळेस अतुल दादाला उमेदवारी मिळाली असती किंवा तिकडे गोडसे साहेबांना मिळाली असती तर ग्रामीण भागात भागातील किंवा आडगावचा जरी विचार केला तर हे सगळं आडगाव पेटून उठून प्रचाराला लागलं असतं.
गजानन नाना शेलार यांनी अभिष्ट चिंतनाच्या निमित्ताने दादांच्या नेतृत्व गुणांची आठवण करून दिली आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
रामकृष्ण हरी. जोरात वाजवा ना मग. रामकृष्ण हरी. या ठिकाणी अतुल दादा मते यांच्या वाढदिवसानिमित्त खास करून या कार्यक्रमाला उपस्थित असलेले तुमचे आमचे लाडके खासदार सन्माननीय भगरे सर, शहराचे सरचिटणीस मुन्नाभाई अन्सारी, कदम साहेब, श्याम गायकवाड, सन्माननीय संजय कातकाडे, संजयजी गालफाडे, या ठिकाणी मंचावर बसलेले जगताप साहेब, सर्व सन्माननीय मंच, नवनाथजी माळुदे, उपस्थित असलेले सर्व मंच, लबडे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी अतुल भाऊंवर आता प्रेम करणारे माझे सर्व अतुल भाऊचे चाहते बंधू आणि भगिनींनो, आज अतुलजींचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त मुळामध्ये वाढदिवस हा दर वर्षाला येत असतो, पण वाढदिवसात आपण काय काम केलेलं आहे त्या कामाच्या आठवणी या वाढदिवसानिमित्त करता येतात. अतुलजी आणि मी गेल्या दोन वर्षापासून जवळ आलो. तसा आडगावचा माझा फार जुना संबंध. ज्यावेळेस प्रकाशजी मते पहिले महापौर झाले तेव्हापासून अतुलजी या आडगावचा आणि माझा चांगला संपर्क आला. मुळामध्ये मते साहेब आडगावचे होते आणि मते साहेबांचं आणि माझं एकदम बंधुत्वाचं इतकं नातं आहे का मते साहेबांनी प्रत्येक वेळेस मला मदत केलेली आहे.
तसेच Nashik लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार राजाभाऊ वाजे यांनी अतुल दादांबद्दल आपल्या भावना व्यक्त करत त्यांच्या समाजकार्याची दखल घेत त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
आपल्या सर्वांचे स्नेही आदरणीय अतुल दादा यांचा आज सदतीसावा वाढदिवस आहे आणि आपण सर्वजण तो वाढदिवस साजरा करण्यासाठी एकत्रित जमलो आहोत. तसं पाहायला गेलं तर कार्यक्रमाला वेळ आहे अजून, परंतु आदरणीय हरिभक्तपरायण ढोक महाराज यांचा लोणी येथे कार्यक्रम असल्यामुळे मला आठ वाजेपर्यंत तिथं पोहोचणं गरजेचं आहे. या नात्याने मी कार्यक्रमाच्या संपूर्ण वेळेपर्यंत थांबू शकणार नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. परंतु एका स्नेहाला शुभेच्छा देण्यासाठी मी इथपर्यंत पोहोचलो. सदतीस वर्ष म्हणजे मी आता विचारलं अतुल दादाला की तो वर्ष आहे, की तो वाढदिवस आहे. त्यांनी सांगितलं सदतीसावा. मी त्यांना सांगितलं की सदतीसाव्या वर्षापर्यंत माझी तालुक्यात सुद्धा ओळख नव्हती. म्हणजे अजून खूप मोठा पल्ला आपल्याला घालायचा आहे. वाडवडिलांची पुण्य असेल, आपल्या सर्वांचे आशीर्वाद असतील, त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचलोय. आणि अशीच संधी परमेश्वरांनी ज्याची ज्याची अपेक्षा असेल त्यांना द्यावी. अतुलदादांना ज्या काही त्यांच्या मनोकामना असतील त्या परमेश्वराने पूर्ण करावे ही माझ्या वतीने मी शुभेच्छा देतो. परमेश्वराची मी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा अतुलदादांच्या भावी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन अतुल दादा मते युवा मंच आडगाव या सर्व पदाधिकाऱ्यांनी केले. संपूर्ण आडगाव गाव परिसरातील नागरिक आणि युवा वर्ग दादांना शुभेच्छा देण्यासाठी यावेळी उपस्थित होता. गणेश खराट, दक्ष न्यूज, Nashik.